नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज बाजारात आहे ना अशी छोटी छोटी छान वांगी भेटली आहेत, तर आज आपण वांग्याची भाजी करूया. इथे मी ना आधी ना वांगी छान अशी बघा बघून मी चिरून घेतलेली आहेत आणि देठं ठेवली आहेत, त्याच्यावरचं फक्त थोडंसं मी काढलेलं आहे. तर आपण ही वांगी आहेत ना पाण्यामध्ये ठेवून, नाही तर मग ती ना काळी पडतात. वांग वांग्याचे आहेत ना मी इथे पूर्ण ना चार काप करून घेतलेले आहेत, कीड वगैरे बघायची. आधी आपण आहे ना थोडं वाटण बनवून घेऊया. इथे बघा आलं आलं लसूण घेतलेलं आहे, खोबरं घेतलं आहे, मी इथे सुकं खोबरं घेतलं आहे, तुम्ही ओलं पण घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार घ्या. एक मिरची घेतली आणि कोथिंबीरीची देठं घेतली आहेत. कोथिंबीरीची देठं वाटणामध्ये नक्की घ्या, भाजीला खूप छान टेस्ट येते. आपण कोथिंबीर वापरतोच, पण देठामध्ये खरी खरं जीवनसत्व असतं. आधी ना आपण हे थोडं खोबरं भाजून घेऊया. इथे मी ना भांडं ठेवलं आहे, खोबरं आधी छान भाजून घेऊया. खोबरं ना छान भाजायला आलं आहे, याच्यात मिरची पण टाकून घेऊया आणि लसूण टाकूया. लसूण पण थोडा भाजून घ्यायचा आहे. इथे लसूण आणि मिरची पण छान भाजले. गॅस बंद करून हे थोडं थंड झालं ना की आपण मिक्सरला लावणार आहोत. त्याच्यामध्ये आलं आणि कोथिंबीरची देठं हे पण टाकायचं आहे. इथे आपण आहे ना भांडं ठेवलं आहे, मी वांग्यातलं पाणी ना पूर्ण काढून घेतलं आहे. याच्यात आहे ना थोडंसंच तेल टाकायचं आहे आणि ही वांगी आहेत ना ह्याच्यामध्ये ना आपण मीठ भरून घेणार आहोत. पूर्ण चारी साईडला ते चोळून घ्यायचं आहे, म्हणजे जे वांग आपण जेव्हा भाजी पूर्ण होते ना तरीसुद्धा वांग थोडं ना तुरट लागतं, तर ते लागणार नाही. अशा प्रकारे ना आपण सगळ्यांना मीठ लावून घेऊया.
इथे ही भाजी आहे, भाजी आहे ना, इथे वांगी आहेत ना आपल्याला पन्नास टक्के शिजवून घ्यायची आहेत. आपण ह्याच्यावर आहे ना झाकण ठेवून एक पाच मिनिटं ठेवून घेणार आहोत. इथे ना एक चार मिनिटं झाली आहेत वांगी ना, आपण थोडी अशी त्याची साईड बदलून घेऊया. पुन्हा आपण आहे ना झाकून एक तीन ते चार मिनिटं ठेवून घेऊया. इथे पुन्हा आपण बघूया, चेक करूया. आपण इथे ना गॅस बंद करून वांगी ना ही काढून घेऊया. पन्नास टक्केच वांगी शिजवायची आहेत. तेल गरम करायला ठेवलंय मी. कांदा आणि कढीपत्ता एकत्र टाकूया. इथे कांदा आणि कढीपत्ता एकत्र टाकलाय. कांदा ना चांगला लाल होऊन द्यायचा आहे. कांदा ना लाल व्हायला आलाय चांगला. आपण आहे ना हे वाटण केलेलं आहे ना, आपण ते टाकून घेऊया.
चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आपण इथे ना मसाले टाकून घेऊया. थोडी हळद टाकली आहे, थोडी जिरा पावडर आहे आणि थोडी धना पावडर टाकायची आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. इथे काश्मीरी लाल आहे, ही तिखट नाही आहे जास्त, कलरसाठी आहे. मी एक चमचाच टाकली आहे. आणि इथे ना कांदा लसूण मसाला आहे, हा घाटी मसाला, हा टाकते मी. एक दीड दीड चमचा टाकले मी. आता आपण आहे ना टोमॅटो पण टाकून घेऊया. टोमॅटो टाकलाय, थोडंसं मीठ टाकूया. आपण इथे वांगी भाजून घेतली आहेत ना, ह्याच्यात सुद्धा मीठ आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण आहे ना व्यवस्थित बघूनच हे करा, नाहीतर भाजी खारट होईल. इथे मी भाजीत टाकायला ना थोडं पाणी गरम करायला ठेवलं आहे. भाजीत पाणी ना गरमच टाकायचं, भाजीला टेस्ट खूप छान येते. ह्याच्यात पण मी थोडं पाणी गरम टाकलेलं आहे. टोमॅटो शिजण्यासाठी मी थोडं पाणी टाकलंय नरम पडायला. आता आपण आहे ना हे झाकण ठेवून वाफवून घेऊया जरा, म्हणजे हे सगळे मसाले आहेत ना छान शिजतात. हे बघा छान तेल सुटलेलं आहे. आपण आता ना मी इथे शेंगदाण्याचं कूट घेतलंय तीन चमचे, तुम्ही आवडीनुसार टाका. इथे ना थोडीशी आपण साखर टाकणार आहोत, कारण वांगं ना उग्र असतं, त्यामुळे ते बॅलन्स होतं आणि चव पण खूप छान लागते. तुम्ही गूळ जर टाकत असाल ना तर गूळ टाकला तरी चालेल, आणि तुम्हाला गोड आवडतच नसेल ना तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आता आपण आहे ना ही वांगी टाकून घेऊया. इथे अगदी थोडंसं मी मीठ टाकून घेते.
आणि हे सगळं ना मिक्स करून घेऊया छान. तर इथे काय करायचं आहे, तुम्हाला जेवढी ग्रेव्ही ठेवायची ना तेवढं पाणी टाकायचं आहे. आपली वांगी ना पन्नास टक्के शिजलेली आहेत, पन्नास टक्केच आपल्याला आता ती शिजवून घ्यायची आहेत. छान छान मऊ करायची आहेत. गॅस बारीक करून आहे ना झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आणि मध्ये मध्ये एक तीन चार मिनटं झाली ना की बघायचं आहे, एकदम अगदी गीरही नाही होऊन द्यायचे, कारण आता फक्त पन्नास टक्केच ती शिजायची आहेत. इथे मी मध्ये एकदा उघडून बघितलेलं होतं तेव्हा वांगं शिजलं नव्हतं जास्त. आता आपण बघूया. हे बघा छान शिजले, पटकन ते मोडलं जाते. आता इथे आपण आहे ना थोडी कोथिंबीर टाकूया आणि ना गॅस बंद करून टाकूया. इथे ना वांग्याची भाजी ना आपली रेडी आहे. ही भाकरीबरोबर पण छान लागते, चपातीबरोबर पण छान लागते आणि तुम्ही ह्याच्याबरोबर ना भात पण खाऊ शकता. तर नक्की करून बघा, खूप छान होते, टेस्टी होते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.